नमस्ते, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा. विद्यार्थी मित्रांनो, आपण या ठिकाणी फॉर्म भरत आहोत आणि आज आपली शेवटची तारीख म्हणण्यापेक्षा शेवटचे काही दोन एक आठ दहा तासच फक्त बाकी राहिलेले आहेत. आता बरेच विद्यार्थी गडबड करत आहे, ठाणे शहरला एवढे गेले, पुणे शहरला एवढे गेले, मुंबई शहरला गेले. मुंबई शहरला फॉर्म गेले दोन लाख पासष्ट हजार, ठाणे शहरला फॉर्म गेलेले चो तेवीस चोवीस साडे चोवीस हजार, म्हणजे तिथं कमी फॉर्म आहे अजून. आणि पुणे शहरला फॉर्म गेलेले जवळजवळ पंच्याण्णव हजाराच्या आसपास तो आकडा जाईल, म्हणजे एक लाख क्रॉस करून तो अडीच लाख क्रॉस केलेला आहे. म्हणजे अशा पद्धतीने फॉर्म गेलेले आहेत. मात्र आता तुम्हाला कोणत्या ठिकाणी फॉर्म भरणे योग्य वाटते किंवा तुम्ही कोणत्या ठिकाणी फॉर्म भरणं तुमच्यासाठी उचित आहे, किंवा आता तुम्ही जर फॉर्म भरले असतील तर आता याच्यानंतर शक्यतो रद्द करण्याच्या भानगडीत पडू नका. जर साईट जर स्लो झाली किंवा काही प्रॉब्लेम जर क्रिएट झाला तर गडबड होऊ शकते, त्याच्यामुळे आता त्या भानगडीत काही पडू नका. आता जे फॉर्म ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी तुम्ही योग्यच फॉर्म भरलेला आहे. या माध्यमातून मी तुम्हाला एकच सांगेल का आता तुमचे जे फॉर्म आहे ते योग्य आहे, त्या ठिकाणी काही विचार न करता फॉर्म तसाच राहू द्या, काहीच अडचण नाही. ओके, परत नवीन अपडेट आली काही तर मी तुम्हाला नक्की माहिती देणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.